माझी देवेंद्रजी मागणी आहे, आमच्या अकोल्याचं ग्रामदैवत राजराजेश्वर, त्या राजराजेश्वरचा विकास आराखडा शासनापर्यंत गेलेला आहे. माझी नम्र विनंती आहे देवेंद्रजींना की किमान 50 कोटीचा राजराजेश्वरचा मंदिराचा सुधारित आराखडा आपण मंजूर करून द्यावा. अकोला महानगरपालिकेतले अनेक प्रकल्प आपण मार्गी लागले, परंतु आपलं ड वर्ग महापालिका असल्यामुळे आपल्याकडे थोडी निधीची तरतूद कमी आहे. काही प्रमाणात अकोला शहराची क्रयशक्ती तितकी नाही आहे आणि म्हणून त्याच्यामध्ये जे 2000 कोटीचे प्रकल्प आपण सँक्शन केले त्याच्यापैकी 30% जो स्वनिधी महापालिकेला द्यावा लागते तो आपण समायोजित करावा, माफ करावा किंवा अनुदान आम्हाला द्यावं, ही पण आपल्याला नम्र विनंती करतो. ही नम्र विनंती करत असताना या अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या माध्यमातून आपण जे अकोल्यात विस्तीर्ण जाळं निर्माण करणार आहोत त्यामुळे रस्ते खराब होतील आणि त्याचा 600 कोटीचा प्रस्ताव आम्ही शासनाकडे दिला आहे, तो आपण मंजूर करा, ही पण आपल्याकडे नम्र विनंती करतो. आपण एकदा सांगितलं होतं आपल्या भाषणामध्ये की पुढचे 4-5 वर्ष शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर यांच्यासाठी पांदन रस्ते.